विधान व कामगारांच्या हितासाठी आमदार प्रणिती शिंदे यांना मतदान करा आडम मास्तर दिनांक पाच एप्रिल रोजी इंडिया आघाडीची उमेदवार प्रणिती शिंदे हे ज्येष्ठ कामगार नेते आणि माजी आमदार यांच्या भेटीसाठी त्यांचा दत्तनगर येथील कार्यालयात सदिच्छा भेट दिली यावेळी कामगार नेते आडम मास्तर यांनी देशातील संविधान व कामगार कायदे अबाधित ठेवण्यासाठी इंडिया गट सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना भरभरून मतदान करा आवाहन केले आमदार प्रणीती शिंदे यांनी ज्येष्ठ कामगार नेते अडम मास्तर यांचे पाया पडून त्यांचे आशीर्वादही घेतले देशाचं संविधान या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे कामगारांनी दिनदले शेतकरी महिला यांना न्याय मिळाला पाहिजे हा जो दुर्बल घटक आहे तो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा केली दे। त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असतो सर्वात मोठं ज्या कामगारांसाठी मास्टर जे मी लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाही आहे वन या मार्गापती फिरत होत्या जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो आज त्या रेशन दुकान ओस पडले जी एस टी एवढी पन्नास रुपयाच्या चक्वर दीडशे रुपये जी एस टी आणि म्हणून महागाई बेरोजगारी अन्याय त्रास संविधान बदलण्याचं षडयंत्र लोकशाही वाचवणं ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत इंडिया अलायन्स आदरणीय सोनिया गांधी राहुल गांधी आदरणीय कराटजी ह्या सगळे आपण सगळे एकत्र येऊन आपण इंडिया अलायन्स मजबूती पूर्ण देशभरात आपण प्रचार करत आहोत भाजपच्या वर्गात आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे खासदार आमदार आणि त्यांचे कमी आपण सगळ्यांनी हे विस्फोट चालणार नाही मला माहिती आहे काही वैयक्तिक आपल्या मागचे जरी हिस्ट्री असली तरी या वेळेस आपण सगळी बाजूला ठेव सगळ्यांनी एकजुटीने जर आपण लढलो या युद्धात तर शंभर टक्के शत्रूचा पराभव होईल आणि लोकशाहीचा विजय होईल आणि आला इंडिया अलायन्सचे रिपोर्ट मध्ये नंबर्स आकडेवारी खासदारांची ही वाढत आहे पण मोदीच्या हुकुमशाहीमुळे कोणत्याही मीडिया हे दाखवत नाही आहे कारण का मीडिया ही मीडिया आहे आणि मग खरी परिस्थिती काय शेतकऱ्यांचा कामगारांचा रोष ज्यांच्यामुळे यांची संख्या कमी होणार आहे ते आपल्याला दाखवलं जात नाही म्हणून मजबूतीने आपण कामाला लागूया पंच्याहत्तर लाख पंचान खाली हुशारी कोश्यारी कमिटीची कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट पंतप्रधानाच्या टेबलावर आठ वर टोप्राव्हिड फंड कोटी आमचे पंधरा महिन्याला पाच हजार व्याज त्याच्यावर मिळतो परंतु तो पैसा शेअर मार्केटमध्ये पूर्वी पाठवून लागलेला आहे पण आम्हाला हजार रुपयापेक्षा एक रुपया सुद्धा दहा हजार मागणी आहे राहुल गांधी नक्की पंतप्रधान